संयुक्त राष्ट्र संघानं तेरा सप्टेंबर दोन हजार सातला झालेल्या आमसभेमध्ये विश्व आदिवासी अधिकार घोषणापत्रातील तेरा मागण्या मंजूर केल्या होत्या. मात्र संयुक्त राष्ट्र संघानं मंजूर केलेल्या तेरा मागण्यांकडे सरकार दुर्लक्ष करत असून मुद्दाम डोळेझाकपणा करत आहे. विश्व आदिवासी अधिकारातील घोषणापत्राचं काटेकोरपणे पालन करणं सरकारचं दायित्व असून देखील सरकार मागण्या लागू करत नसल्यानं एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत या मागण्या लागू करण्याची मागणी करण्यात आली आहे. आदिवासी भूमिहीन शेतमजूर आणि भूमिहीन आदिवासींसाठी शासनानं घरगुती वापरातील वीज बिल कायमस्वरूपी माफ करावं. आदिवासी विभाग विभागाकडून मिळणारे शबरी घरकुल योजनेसाठीची तुटपुंजा निधी वाढवून तीन लाखांपर्यंत करावा. भूमिहीन शेतमजुरांसाठी शासनानं स्वतः जमिनी खरेदी करून प्रत्येक कुटुंबाला पाच एकर शेती द्यावी, यांसह दहा प्रकारच्या मागण्या निवेदनात नमूद करण्यात आल्या. तर लाडकी बहीण योजनेचा निधी आदिवासी विकास निधीमधून वर्ग केला जात असल्याचा गंभीर आरोपही संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी केला.
आज तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, तेरा सप्टेंबर दोन हजार सातला विश्व आदिवासी अधिकार युनोमध्ये पारित झालेला आहे. त्याच्यामध्ये सत्तेचाळीस मागण्या आदिवासींच्या मान्य केलेल्या आहेत, त्या युनोमध्ये ठराव झालेला आहे. परंतु या सरकार शासनाने तेरा सप्टेंबर हा दिवस कानाडोळा करून लपवलेला आहे. यामध्ये या निमित्ताने आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन सादर केलं आणि तेरा सप्टेंबरचं महत्त्व सांगितलं. आदिवासी आणि त्यानिमित्त आम्ही मागण्या ठेवलेल्या आहेत. आदिवासी भूमिहीन शेतमजुराला शासनाने त्याचा जिल्हाधिकारी साहेबांनी सर्वे करायचा आणि आदिवासी कुटुंब नि सर्वे झाल्यानंतर त्यांना कमीत कमी दरमहा पाच हजार रुपये दिले पाहिजेत. त्यांच्या मुलांचं शिक्षण शास शासनाने घेतलं पाहिजे, कारण जो शेती करतो त्याला शेतकरी कर्ज म्हणून माफ होतात, आम्हाला त्याचं देणं घेणं नाही. पण ज्या शेतीवर राबणार हा आदिवासी माणूस आहे याचा विचार झाला पाहिजे, एक ही आमची मागणी आहे. दुसरी मागणी, आदिवासी विकास विभागाकडून जे घरकुल मंजूर होतं ते एक लाख पंचवीस हजाराचं आहे, त्याचं टार्गेट वाढवून ते तीन लाख केलं पाहिजे आणि प्रत्येक जिल्ह्यासाठी घरकुलांचं टार्गेट वाढवलं पाहिजे. अठराशे घरकुल आणि चार तालुके म्हणजे एकदम आदिवासींवर हा अन्याय, आदिवासीचा राखीव पैसा असताना. आमची तिसरी मागणी अशी आहे, भूमिहीन शेत मजुरांसाठी शासनाने जमीन खरेदी करून पाच एकर भूमिहीन आदिवासी बांधवांना जमीन दिली गेली पाहिजे. दुसरे, तिसरी, चौथी एक मागणी आहे, आदिवासी समाज हा परंपरेनुसार प्रेत दफन करतो. भारतीय संविधानाचा कलम तेरा तीन क मध्ये ती तशी त्यांना रूढी परंपराचा अधिकार मिळालेला आहे. परंतु प्रत्येक गावामध्ये आदिवासी वस्तीवर इतर शेतकऱ्यांनी अतिक्रमण करून ठेवलंय, ते निश्चित करण्यात यावे माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी. आणि जिथं आदिवासींना मशानभूमी नाही त्या जागेवर पाच एकर मशानभूमीची निर्मिती करण्यात यावी, अशी एक आमची मागणी आहे.
यावेळी एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष राजकुमार सोनवणे, ईश्वर गायकवाड, उत्तमराव मालचे, किरण मोरे, विष्णू सोनवणे, कुणाल वाघ, ॲडव्होकेट प्रवीण मोरे यांसह एकलव्य आदिवासी संघटनेचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.